स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कसे आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आता आम्ही आलेले आहे नवीन फ्लॅटवर. पण फर्निचर केल्यामुळे घर खूप जास्त घाण झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला cleaning करायचं आहे. तर मी आणि संतोष दोघंजण आम्ही आलेलो आहे नवीन घरी. सगळं उचलून झाडू पोछा करायचे, कारण पायाला खूप म्हणजे खूप जास्त डस्ट लागते आहे. तर आता जाऊन सगळं क्लीन करतो. खूप थंड वारा सुटला मस्त इकडे. गरमीमध्ये तर वाऱ्यासाठी कधी एकदा एवढं थंड वारा मिळेल असं होतं आहे, कारण आमच्या त्या घरात खूप जास्त गरम होत आहे. मी आज खूप जास्त थकलेली होते, तरी पण संतोष म्हणले तेवढं घर क्लीन करून घेऊ चल म्हणून, तर मी तसंच आलेली आहे. आणि आता फटाफट घर क्लीन करून घेतो, मग इथूनच फ्रेश होऊन मग तिकडे जातो घरी. जेवण वगैरे अजून काही झालेलं नाही आहे. ते ऑफिसवरनं आले, आल्यानंतर चहा बनवला आणि थोडासा नाश्ता केला आणि मग आता निघालेलं आहे. तर आता ते वर सगळं करतायत cleaning. मी पिशव्या घ्यायला आले, ते गाडीच्या डिग्गीमध्ये पिशवी राहिले होते, ह्याच्यामध्येच ते सगळं कचरा भरायचं आहे. फर्निचरचं ते मार्बलचं मधलं कटप्पा तोडलेलं आहे त्यांनी, तर त्याच्यामुळं ते खूप जास्त हेवी आहे, वजन जास्त आहे त्याचं, त्याच्यामध्ये भरायचं आहे. अकराव्या मजल्यावर जायचं आहे आणि मग तिकडून भरून मग सगळं क्लीन करून मगच आम्ही घरी जाणार आहे. फायनली फर्निचरचं पण काम होत आलेलं आहे. कालच्या ब्लॉगमध्ये मी जे दाखवले होते बेडरूममधल्या वरचं पोटमाळ्याचं काम राहिलेलं होतं, ते पण काम फिनिश झालेलं आहे त्यांचं. आज बसवत आहेत त्यांनी डोर्स, तर ते पण डोर्स दाखवून देते मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही एंडपर्यंत बघा हे ब्लॉग. बटनच प्रेस नाही केले <laughs> लिफ्टचं, तरी म्हणते लिफ्ट जात का नाही आहे वर. तर मी तुम्हाला दाखवून देते ते पण ह्याच ब्लॉगमध्ये तुम्ही बघा. कलर कसं त्याचं पण ठेवलेलं आहे. आणि खूप लवकर आमचं रेडीमेड फर्निचर येणार आहे घरातलं, बेडरूममधलं वगैरे, बेड वगैरे सगळं. ते पण आज जाऊन त्यांना बोलायचं आहे. काल तर जायचं जमलं नाही, तर आज बघू आम्ही. तर फायनली किचनचं आणि बेडरूममधलं लॉबचं काम झालेलं आहे. तर त्यांचं फर्निचरचं काम झालं आहे. आता बाकी बेडरूममधलं आणि हॉलमधलं आमचं फर्निचर येईल. आज जाऊन आम्ही त्यांना भेटणार होतो पण वेळ नाही राहिला. श्रेयाची शाळा आहे उद्या. श्रेयाची शाळा लवकर आहे, साडेसात वाजता श्रेयाला बोलवलेलं आहे उद्या, व्हाईट आणि ब्लू घालून. म्हणून आता उशीर झाला होता म्हणून त्या फर्निचरवाल्याकडे गेलो नाही आम्ही बघण्यासाठी. आणि आता झोपून जाऊ. हे फर्निचरवाले भैया खूप मस्त काम केलेलं आहे आणि क्वालिटी पण खूप छान यूज केलेले आहेत, तर मला खूप जास्त आवडलेलं आहे. वरचे आता तुम्हाला मी पोटमाळ्याचे लॉक दाखवते कशा प्रकारे बसवलेले आहेत ते.
काम त्यांचं होतच आलेलं आहे. आज लास्ट काम असेल त्यांचं, मग उद्या परत नाही येतील ते.
झाले का?
सामान आहे, हे सगळं सामान भरायचं आहे, तुम्हाला दाखवते. हे सगळं क्लीन करायचं आहे. इकडं पण तोडलेले आहेत त्यांनी, मार्बलचं इकडे लावलेलं आहे ट्रॉली बसवण्यासाठी. तर आता हे सगळं घर क्लीन करायचं आहे. खूप जास्त म्हणजे खूप जास्त घाण घाण झालेलं आहे सगळ्याकडे, डस्ट डस्ट डस्ट. तर भैयांचं अजून काम चालू आहे, भैयांचं काम पूर्ण होईल आजच्या दिवशी, मग आम्ही क्लीन करून घेऊ सगळं घर आमचं.
ते सुपली काय का?
गच्चा रे रिपी पायावर पडेल. ಈಗ ಮಾತಾಡೋದಾಗ ತಮ್ಮ ಕಡ್ದು ಬಿ ಮಿಸ್ಟೇಕ್ ಆಗ್ಯದ.
ಎಲ್ಲಿದಿಲ್ಲ ನೀನ್.
फायनली आमचं सगळं cleaning झालेलं आहे, कारण खूप घर घाण झालं होतं सगळं, ते फर्निचरचं कापाकापी केलेले होते, म्हणून जाऊन क्लीन करून फ्रेश होऊन आम्ही आलो आणि आत्ता जस्ट जेवण झालेलं आहे. हम्म.
बघ, ओके ना?
हां, मस्त दिसायला लागलाय.
हां, आता ते.
तर आता मस्तपैकी क्लीन झालेलं आहे. झाडू पोछा दोन्ही लावलो आम्ही. सामान पण थोडं थोडं ठेवून दिलेलं आहे, अजून वरचं सगळं क्लीन करायचं आहे आम्हाला, म्हणून फायनली बनले वरचे लॉक आमचे. किचन राहिलं आमचं. हे सेट इकडे येणार होतं किचनमध्ये, इकडे येणार होतं हे, पण आता इकडे दुसरं बसू आम्ही. बाकी हे पण झालेलं आहे बरोबर. तर ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
Bye bye.